म्हणजे धाराशिव जिल्ह्यानं जी नीचांकी पातळी गाठली होती ती मागच्या 2006 पासून आपण बघताय की स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या सत्तेसाठी लोक कुठल्या पातळीपर्यंत खाली जातात, ज्यांना स्वतःचा सक्का चुलत भाऊ पण दिसत नाही, हे महाराष्ट्रानं जवळून बघितलंय. कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचं जो खून झाला, जी हत्या झाली, मला वाटतंय एक कुटुंब सत्तेचं इतकं लालसी कसं असू शकतंय. आपण जर बघितलं असेल 2019ला ज्यावेळेस त्यांचा खासदार लोकसभेच्या निवडणुकीला पराभव झाला, 6च महिन्यात ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी यांना अखंड 40 वर्ष सत्ता दिली होती आणि राणा पाटील कुठं वर्गात सुद्धा मॉनिटर होते का नाही मला माहीत नाही, पण त्यांनाही डायरेक्ट मंत्री केलं होतं. त्या शरद पवार साहेबांना सोडून ही मंडळी रात्रीतनं त्या ठिकाणी भाजपवासी झाली आणि त्यावेळेस त्यांनी एक वाक्य वापरलं होतं की आम्ही विकासासाठी जातोय. नेमका विकास कुणाचा? कारण 40 वर्ष ह्या जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याकडे होतं. त्या 40 वर्षात हा जिल्हा आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत म्हणजेच दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात क्रमांक 3ला जातो आणि ज्यांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर 3ला जातात. ह्याच्यावरून ह्या कुटुंबाचा इतिहास पूर्ण धाराशिव जिल्ह्याला माहीत आहे आणि आज त्याची परिसीमाच झाली नेमकी. म्हणजे आता ही कुठली विचारधारा आहे? कारण राणा पाटील भाजपमध्ये आणि ह्या राष्ट्रवादीमध्ये, आणि ज्यावेळेस हे सोडून जात होते त्यावेळेस अजित पवारांचं कारण देऊनच हे गेले होते. मग आज तेच अजित पवार चालतायत का? मला वाटतंय लोकांना गृहीत धरून जे राजकारण केलं जातंय, विकासाच्या नावावर जे राजकारण हे सांगतात विकास विकास, हे सब झूट आहे. कुठल्याही परिस्थितीत कसल्याही परिस्थितीत ती पद हे माझ्या घरातच राहायला पाहिजे, माझ्या कुटुंबातच राहायला पाहिजे, ह्या सत्तेच्या लालसेपोटी केली गेलेली ही खेळी आहे. आणि मला वाटतंय खऱ्या अर्थानं मला दुःख त्या कार्यकर्त्याचं वाटतंय की भारतीय जनता पार्टीचा जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, जे आस लावून बसले होते, मला वाटते दुःख त्या कार्यकर्त्याचं वाटतंय की पूर्वी फक्त एका पार्टीमध्ये सतरंजी उचलायची स्पर्धा असायची, मला वाटतंय आता हे पूर्ण महायुतीमध्ये सतरंजी उचलायची स्पर्धा इथून पुढच्या भविष्यकाळात येईल. पण मी आपल्याला अतिशय गांभीर्यानं सांगतो, सर्वसामान्य लोकांना गृहीत धरणं इतकं सोपं नसतं. सामान्य लोक तुमच्या प्रत्येक कृतीकडं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून असतात आणि तुम्ही जे काही 40 वर्ष घाणेरडं राजकारण ह्या जिल्ह्यात केलंय ते इथली जनता जाणते. आणि मला खात्री आहे की धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जनता जे त्यांना गृहीत धरून केलं गेलेलं राजकारण आहे त्या राजकारणाला येणाऱ्या 7 तारखेला मतदान रूपी धडा शिकवतील ही मला खात्री आहे.
मला माहित नाही बाबा, दुसरं काय कारण आहे? आमदार असलो माझ्याच घरात, खासदार असलं माझ्याच घरात. मला वाटतं एक पक्ष शिल्लक राहिलाय, तिकडं सुद्धा अजून कुणाला पाठवता आलं तर बघा म्हणा. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. त्यांची हो का, त्यांचं पूर्ण कुटुंब पदासाठी किती हपापलेलं आहे हे पूर्ण धाराशिव जिल्ह्यानं बघितलंय. पण मला वाटतंय लोकांना गृहीत धरून कदाचित ही लोक प्रतिष्ठेसाठी म्हणून ही पदं मिरवतात. माझं आपल्या माध्यमातून धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला एवढंच नम्र आव्हान आहे की मी प्रतिष्ठा म्हणून हे पद कधी मिरवलेलं नाही. तुमच्या हक्काचा, तुमच्या अडचणीच्या काळात तुम्हाला कायमस्वरूपी उपलब्ध असणारा एक खासदार मी त्या ठिकाणी मागच्या 5 वर्ष अखंडपणे उपलब्ध करून दिलाय. आणि मला वाटतं.